Kalyan Dombivli महानगरपालिका क्षेत्रात यंदाच्या पावसाळ्यात डांबरी रस्त्यावर मोठ्या प्रमाणात खड्डे पडले होते. केडीएमसीकडून खडी, पेवर ब्लॉक टाकून खड्डे बुजवण्याचा प्रयत्न केला जात होता. मात्र पावसामुळे ही खडी वाहून जात पुन्हा खड्डे पडत होते. आज पावसानं उघडीप घेताच सकाळपासूनच केडीएमसीकडून खड्डे भरण्याच्या कामाची सुरुवात करण्यात आली. शहर अभियंता अनिता परदेशी यांनी स्वतः या कामाची पाहणी केली. यावेळी बोलताना परदेशी यांनी पावसामुळे खडे आणि ग्रीड पेवर ब्लॉक हे खड्डे भरले जात होते. आता पावसानं उघडीप दिली आहे, ज्यामुळे खड्डे आधुनिक पद्धतीनं कोल्ड मिक्सने खड्डे भरून प्लास्टिकचा वापर करत असल्याचं सांगितलं.
डांबरी रस्त्यांवर खड्डे थोड्या प्रमाणात पडलेले आहेत. ते आता आपण पाऊस खूप चालू होता म्हणून खडी ग्रीटने, GSBने खड्डे भरून घेत होतो. काही ठिकाणी जिथे खूप फ्लडिंग मलंग रोडसारख्या रस्त्यांवर होतं तिथे पेवर ब्लॉकने काही स्ट्रेचेस आपण केले. आता थोडी उघडीप मिळाली आहे. कोल्ड मिक्सने डीप खड्डे आहेत ते कोल्ड मिक्सने भरून त्याच्यावर आपण मास्टिकचा प्रोग्राम करत आहोत.